तर रामराम मंडळी. मंडळी, ज्याची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते, म्हणजे जे 100 दिवस आपल्याला फुल ऑन एंटरटेनमेंट मिळणार आहे, कारण निवडणुका संपून जातील, मग एंटरटेनमेंट मिळणार कसं? तर भाऊ, बिग बॉस मराठी सहावा सीझन आलेला आहे. एकसे एक कंटेस्टंट आहे मित्रांनो. मागच्या सीझनपेक्षा यावेळेसचे कंटेस्टंट तोडीस तोड आहे. म्हणजे मी कंटेस्टंटचे नाव बघतो ना, तर म्हणाल यार, मजे मजे आने वाले इस बार भैया. जसा पाचवा सीझन होता तसा नाही, तर आता अजून मोठा ड्रामा, मोठा हंगामा पाहायला भेटणार आहे भाई. तर यावर मी व्हिडिओ रोज बनवणार आहे, तर तुम्ही माझ्यासोबत जरूर एन्जॉय कराल बिग बॉस आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लिस्ट अशी आहे: करण सोनावणे, जो फोकस इंडियन, मी जसं सांगितलं होतं तुम्हाला. Then आहे सोनाली राऊत, जी बिग बॉस 8मध्ये होती बहुतेक आणि ती म्हणजे जितके पण रियालिटी शो झालेली आहे त्याच्यात ती होती. Then आहे आयुष संजीव, हा बॅकग्राऊंड डान्सर होता, आता बिग बॉसमध्ये एंट्री करतोय ॲज अ मेन कंटेस्टंट. संकेत पाठक, दीपाली सय्यद राजकारणात होती, आता समाजकारणात आलेली आहे, आता बिग बॉस हाऊसमध्ये आलेली आहे. अनुश्री माने सोशल मीडियावर फेमस आहे, drama queen, social media queen म्हणतात. आता या बिग बॉसमध्ये ती क्वीन होते की नाही ते बघायला पाहिजे. Then Rakesh Bapat मित्रांनो, जो एजे म्हणून फेमस आहे, म्हणजे लड़कियों के दिलों का राजा, बिग बॉस पे कितना राजा बनता है देखने को जरूर मजा आने वाला है. Then Radha Mumbaikar, ही लावणी क्वीन आहे. तर म्हणे गौतमी पाटीलपेक्षा माझं नाव मोठं आहे. आता ते तिला प्रूव्ह करावं लागेल, ती खरंच गौतमी पाटीलपेक्षा मोठी आहे का फक्त बोलण्यात मोठी आहे, ते तर बघायला पाहिजे. तर नंतर चांगले चांगले कंटेस्टंट आहे यावेळेस. प्लस हा प्राजक्ता शुक्रे, जी इंडियन आयडलमध्ये होती कंटेस्टंट, तर ती पण आहे. तर पाहायला मजा येणार आहे यार. फुल ऑन 100 दिवस एंटरटेनमेंटचा तडका लागणार आहे. मित्रांनो, मी यावर व्हिडिओ बनवणार आहे रेग्युलरली. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास please like, share and subscribe to my channel. Thank you and bye. आणि एक महत्त्वाचा कंटेस्टंट मी विसरलो आहे, त्याचं नाव आहे रोशन भजनकर. मित्रांनो, मातीतला पहलवान आहे, विदर्भाचा खंदा खिलाडी आहे आणि हा याची मी याला भेटलेलो आहे. त्याच्याबद्दल पण मी स्टोरी सांगणार आहे नेक्स्ट पार्टमध्ये. तोपर्यंत मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि subscribe to my channel. Thank you and bye.